Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सव्वीस ऑगस्टला आलेली आहे हरतालिका आणि या दिवशी या दिवशी आपण महिला सर्वजण मोठ्या आनंदाने उत्साहाने हा सण जो आहे तर तो साजरा करत असतो, व्रत करत असतो, पूजा देखील करत असतो. तर त्या दिवशी महिला महिला वर्ग शिव पार्वतीची उपासना करतात आणि अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य, कौटुंबिक सुखासाठी प्रार्थना करत असतात. पुराण कथेनुसार माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. तिच्या दृढ निश्चयामुळे शिवाने तिला स्वीकारले. त्यामुळे हे व्रत स्त्रियांसाठी अतिशय अत्यंत पवित्र आणि तितकंच फलदायी व्रत मानलं जाते. विशेष म्हणजे या व्रतामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि दाम्पत्य वृद्धिंगत होतं होत असतं. पंचांगानुसार दोन हजार पंचवीस मध्ये पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सव्वीस ऑगस्ट सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून पा पंचावन्न मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत साधारण अडीच तास तासांचा शुभ मुहूर्त असणार आहे. यावेळी पूजन आणि संकल्प करणं विशेष फलदायी ठरेल. या दिवशी स्त्रिया अनेक प्रकारचे उपाय सेवा करत असतात. त्यातलाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी आवर्जून सर्वांनी करायचा आहे. हरतालिकेच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडीअडचणी, दारिद्र्य, शत्रू जे काय आहे तर ते संपेल. आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही असा हा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अर्जुन सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. सुवासिनी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्याची आणि अखंड सौभाग्य सौभाग्याची प्रार्थना करण्यासाठी या या व्रताचं पालन आवश्यक मानलं जातं. अविवाहित मुली देवी माता पार्वतीप्रमाणे उत्तम वर मिळावा या इच्छेने कुमारिका देखील हे व्रत मोठ्या श्रद्धेने आणि विश्वासाने करत असतात. श्रद्धाळू ज्या महिला असतात ज्यांना भक्तिभावाने देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. तर कुणीही हे व्रत करू शकता. गर्भवती महिला कठोर उपवासामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी हे व्रत जर नाही केलं तरी देखील चालेल. त्यांनी फक्त पूजा केली तरीही चालेल. त्याचबरोबर अस्वस्थ किंवा औषधोपचार घेतले अस घेतले जाणाऱ्या असलेल्या महिला ज्यांनी उपवासाऐवजी केवळ पूजा जरी केली तरी चालेल, कारण वैद्यकीय कारणास्तव उपवास न करणाऱ्या महिलांनी फलाहार आणि मानसिक भक्तीने व्रत पा पार पाडावं. या व्रताचे मुख्य काही जे नियम आहेत तर ते आपण आता बघणारच आहोत आहोत परंतु महिला निर्जळी उपवास या व्रतामध्ये करत काही स्त्रिया फलाहार घेतात आणि आपल्या आरोग्यानुसार या पद्धती तुम्ही ज्या आहेत तर त्या स्वीकारू शकतात. परंतु असं म्हणतात की जोपर्यंत आपली पूजा होत नाही तोपर्यंत आपल्याला चहा, कॉफी किंवा पाण्याचं सुद्धा सेवन करायचं नसतं. त्यामुळे जो पूजेचा शुभ सकाळचा शुभ मुहूर्त सांगितलेला आहे त्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला पूजा करायची असते. त्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता किंवा मग चहा कॉफीचं सेवन करू शकता. या व्रतामध्ये तिखट आणि मीठ जे आहे तर ते अजिबात खाल्लं जात नाही. तुम्हाला जर खायचंच असेल तर तुम्ही फळं खाऊ शकता किंवा मग साबुदाणा असतो तर साबुदाण्याची तुम्ही गोड गोड खीर जी आहे तर ती बनवून खाऊ शकता. व्रताच्या आदल्या दिवशी तुम्हाला एकभुक्त राहायचं असतं. त्याचबरोबर घरामध्ये कुठेही घाण धूळ वगैरे राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये भांडण वादविवाद होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शिव पार्वतीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची तुम्हाला पूजन करायचं असतं. वाळूपासून देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग तयार केलं जातं. माता पार्वती आणि सखींचं सुद्धा त्यावरती पूजन केलं जातं. भगवान श्री गणेशांचं पूजन केलं जातं आणि त्यावरती अनेक प्रकारच्या पत्री ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. त्यामध्ये सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. म्हणजे सोळा प्रकारच्या झाडांची पानं जी आहेत तर ती ती शिवलिंगावरती आपण अर्पण करत असतो आणि या दिवशी त्या झाडाला विशेष महत्त्व देण्यात येतं. आता ही सोळा प्रकारची पानं मग कोणती असू शकतात, त्यामध्ये तुम्हाला जी भेटेल ती पानं तुम्ही अर्पण करू शकता. त्यामध्ये दुर्वा आली, आघाडा असेल, त्याचबरोबर वड असेल, पिंपळ असेल, बोरीचं असेल किंवा उमराचं झा पानं असतील, रुईची झाडं असेल, अशा वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारची पानं जी आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आंब्याची पानं, जास्वंदाची पानं, आता ज्यांना जी शक्य होईल ती सोळा प्रकारची पानं जी आहे, पत्री जी आहे तर ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची असते. परंतु हरतालिकेच्या दिवशी हे एक विशिष्ट झाड आहे, या झाडाची जर आपण पूजा केली आणि तिथे जर आपण हा उपाय केला तर काय होईल, तर आपल्या जीवनातील सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल, आपल्या नशिबांचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय क कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. सर्वात प्रथम रोजची आपली जी काय घरातील देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हरतालिकेची जी पूजा आहे तर ती करायची असते. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात घ्या, या दिवशी चुकूनही आपल्याकडनं आपल्या पतीचा अपमान होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची असते. आणि या दिवशी या दिवशीच नाही तर इतर दिवशी देखील आपल्या पतीच्या डोक्यावरनं तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ओवाळून टाकायचे असतात. या साध्या साध्या छोट्या गोष्टी असतात, या जरी तुम्ही केला तरी त्याचा चांगला लाभ जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर आता हा तुम्हाला उपाय कशासाठी करायचा आहे बघा, कारण की आपण खूप कष्ट मेहनत करतोय, परंतु त्या कष्टाचं मेहनतीचं फळ हे तुम्हाला जर मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नसेल, सतत अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती जी आहे तर ती थांबून गेलेली असेल, आपल्या नशिबाचा भाग्योदय हा होतच नसेल, खूप कष्ट करून सुद्धा जीवनामध्ये अनेक अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असेल, असे तुमच्या ज्या काही अनेक समस्या असतील ना तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, मग त्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, धनप्राप्त धनप्राप्तीच्या संबंधित असतील तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर याचा खूप चांगला लाभ जो आहे तर तुम्ही हा जर उपाय केला तर तुम्हाला बघायला नक्कीच मिळेल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडांझुडपांमध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात देवी देवतांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो. बघा, जे पिंपळाचं झाड असतं तर पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णुदेव निवास करतात. रुद्राक्षाचं झाड असतं, रुद्राक्षाच्या झाडामध्ये देवाधिदेव महादेव महादेवांचा वास असतो. बेलांच्या झाडामध्ये माता पार्वती पार्वती आणि भगवान शिवशंकरांचा निवास असतो. असे अनेक प्रकारचे झाडं असतात आणि त्या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. परंतु आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा करायचा आहे तो म्हणजे बेलाच्या झाडाजवळ देवाधिदेव महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अधुरी असते, सर्वांनाच माहीत आहे. तर तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करत आहोत आपण तर बघा, एखादा शत्रू आहे, हा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत आहे, मग शत्रू जर शत्रू जर त्याची नजर तुमच्या घराला लागलेली असेल, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत आजारपण, संकटे, अडचणी येत असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ही संधी परत आपल्याकडे येत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. आता सकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळा वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बेलाचं जे झाड असतं त्याला विशेष महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. सर्वांनाच माहीत आहे की बेलाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. बेलाच्या झाडाची पूजा केल्यामुळे साक्षात आपल्याला तीर्थ तीर्थक्षेत्री गेल्याचं पुण्यफळ जे आहे तर ते लाभत असतं. आता हा उपाय करण्यासाठी एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती तुम्हाला घालायची आहे, थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यावरती तुम्हाला बेलाच्या झाडाखाली जी माती आहे तर त्या मातीच्या सहाय्याने तुम्हाला एक छोटंसं शिवलिंग जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता या श दिवशी सर्वांनाच माहीत आहे की मातीचं आणि वाळूचं शिवलिंग जे आहे तर ते तयार करण्याला खूप खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे बेलाच्या झाडाखाली तुम्हाला एक छोटंसं शिवलिंग तयार करायचं आणि आपण जे काय पाणी घरून सोबत आणलेलं आहे ना तर थोडंसं पाणी हे तुम्हाला त्या बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. थोडंसं पाणी जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंग आपण जे तयार केलेलं आहे तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाचं दूध देखील पूजन करायचं आहे. तर तुम्हाला आता आपण सर्वांनाच माहीत आहे देवाधिदेव महादेवांना साज शृंगार जो आहे तर तो खूप प्रिय आहे. तर आपल्याला साज शृंगार करायचा आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्याला बेलाच्या झाडाला लावायचे आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आकांक्षा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. शिवलिंगाला बेलाच्या झाडाला धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, आपले दोन्ही हात बेलाच्या झाडाला लावायचे, आपली इच्छा व्यक्त करायची. यानंतर तुम्हाला बेलाच्या झाडाला शक्य असेल तर अकरा पाच सात अशा तुम्ही प्रदक्षिणा करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. साधा सोपा उपाय आहे. त्यानंतर ते बेलाचं पान जे आहे तर ते उचलून घ्यायचं, जे आपण शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर ते आपल्याला ते घरी घेऊन यायचं आणि घरी आणल्यानंतर ते एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता, तिथे तुम्ही ठेवू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. फक्त उपाय सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि सोबतच कष्ट कष्ट करत राहा, प्रयत्न करत राहा, कारण कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला पर्याय नाही. फक्त आपण जी काय कष्ट करतो, मेहनत करतो, तर आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे असे वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार जे काही छोटे मोठे उपाय आहेत तर ते करत असतो. म्हणून आपल्याला हे जे उपाय आहे तर ते आवर्जून हरतालिकेच्या दिवशी करायचं आहे. आशा करते की सर्वांनाच उपाय समजलेला असेल. तर आपण ज्या प्रकारे शिवलिंगाचं पूजन करतो त्याच पद्धतीने आपल्याला त्या शिवलिंगाचं पूजन करायचं आहे आणि सेम त्याच पद्धतीने तुम्हाला पूजन करायचं. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आकांक्षा आहे तर ती तुम्हाला अगदी तळमळीने कळकळीने व्यक्त करायची आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी तेलाचा लावला तर हरकत नाही. फक्त पूजा करत असताना तुमची पाठ जी आहे तर ती दक्षिणेला होईल आणि तुमचं मुख जे आहे म्हणजे चेहरा जे आहे, तोंड जे आहे तर ते तुम्हाला उत्तर दिशेला करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पू-, पूजन करायचं आहे. तुमची दोन्ही हात लावून तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती बेलाच्या झाडाला हात लावून व्यक्त करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे उपाय करून बघा. केल्या उप विश्वासाने उपाय जर केला तर शंभर टक्के आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते निश्चित मिळत असतं. म्हणून तुम्हाला उद्या हरतालिकेच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करून बघू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.